नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील एका सराफ व्यावसायिकाचं अज्ञात चोरट्यांनी सिनेस्टाईल अपहरण करत त्याच्याकडून सुमारे 60 लाख रुपयांचा ऐवज लुटून नेला. ऐवज लुटल्यानंतर चोरट्यांनी सराफाला बेदम मारहाण करत जंगलात फेकून दिलं होतं. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. रितेश पारेख असं अपहरण झालेल्या सराफ व्यावसायिकाचं नाव आहे. पारेख हे शहादा शहरात राहतात. नंदुरबार जिल्ह्यातील म्हसावद येथे त्यांचं सराफ दुकान आहे. सोमवारी बाजाराचा दिवस असल्यामुळे ते सकाळी 10 वाजेच्या सुमारास सोने, चांदी आणि काही रोकड घेऊन आपल्या कारने दुकानावर जात होते. रस्त्यात अज्ञात चोरट्यांनी त्यांची कार अडवून शस्त्रांचा धाक दाखवून त्यांचं अपहरण केलं होतं. त्यांना बेदम मारहाण करत चोरट्यांनी त्यांच्याकडून 60 लाखांचा ऐवज लुटला होता. त्यानंतर त्यांना धुळे जिल्ह्यातील एका गावाजवळ जंगलात फेकून देण्यात आलं होतं. या घटनेनंतर त्यांनी नातेवाईकांशी संपर्क केला होता. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझी दुकान म्हसावद ह्या गावात आहे. मी रोज शहाद्याहून ते म्हसावद दुकानावर रोज माझ्या सोन्या चांदीच्या वस्तू घेऊन माझ्या कारमध्ये अपडाऊन करत असतो. काल सोमवार असताना माझ्या बाजार होता, तर त्या हिशोबाने मी 10 वाजेच्या सुमारास शहाद्याहून निघालो. पण 15 मिनिटामध्ये मी बुढी गव्हाणच्या त्या रस्त्यापर्यंत पोहोचल्या असतो. बुढी गव्हाणच्या थोडंसं पुढे असताना एक व्हाईट रंगाची कार माझ्या कारच्या पुढे येऊन अचानक थांबली व त्यातून 4 का 5 इसम बंदूक व शस्त्राच्या धाक दाखवून माझ्या गाडीचे काचा फोडून मला खेचून बाहेर काढून मागच्या सीटवर दाबून ठेवलं व माझी कारसह मला हे कुठे इतर अज्ञात ठिकाणी घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर त्यांनी माझ्या गाडीतल्या सर्व सोन्या चांदीच्या बॅगा काढून मला एका जंगलात सोडून दिलं.
किती माल होता गाडीत?
गाडीत साधारणतः चांदीच्या वस्तू 30 एक किलोच्या अंदाज व सोनं 200-150 ग्रॅमच्या लगभग आहे. मला त्यांनी पुढे जाऊन जंगलात सोडले व सर्व टायरांच्या हवा काढून मला तिथून ते फरार झाले. त्यांनी माझ्या शरीराला खूप इजा पोचवली, डोक्यालाही मार लागला आहे. मी जसं तसं रोडाच्या दिशेने आलो व चालत्या लोकांना विचारलं का हा हे गाव कोणतं, त्यांनी सांगितलं असताना नवलनगर हे धुळ्याजवळचं गाव आहे. तर त्याच क्षणाला मी कोणाच्या मोबाईल घेऊन माझ्या आत्ते भाऊ व माझ्या मोठा भाऊ यांना कॉल केला व ते मला घ्यायला आले तिकडं. त्यानंतर माझे शहाद्याचे सर्व समाज बांधव व पोलीस प्रशासनाने मला त्या स्पॉटला घ्यायला आले. तिथून मला 8-8:30च्या दरम्यान शहादा पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. तिथून माझे सगळं काही विचारपूस करून पोलिसांनी जलद गतीने त्याचा छडा लावण्यासाठी त्यांचे तपास फिरवले असताना एक कार माझ्या पुढे जी चालत होती ती त्यांना आढळून आली. मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो का ही घटना वारंवार घडत असल्याने आमच्यामागे खूप भीतीचे वातावरण असल्याने याचा छडा तुम्ही लवकरात लवकर लावावा व त्या चोरट्यांना तुम्ही जेरबंद करावं ही विनंती करतो.
आज रोजी सकाळी 10 वाजता शहादा शहरातले रितेश पारेख नावाचे एक सराफा व्यवसायी आहे, ते आपल्या दुकानावर म्हसावद या गावी जात असताना रस्त्यातच त्यांना एक स्विफ्ट डिझायर गाडीने 4 ते 5 लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यांचं अपहरण करून त्यांना एक अज्ञात स्थळी घेऊन गेल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केलेला असून सदर चौकशी दरम्यान सदर जो तक्रारदार होते रितेश पारेख यांना धुळ्याजवळच्या एका गावाजवळ त्यांना सदर चोरांनी सोडल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने रितेश पारेख यांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून त्यांची जे तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि आरोपींचा शोध घेणेकामी गुन्हे अन्वेषण विभाग आणि तसेच पोलीस स्टेशनचे 4 पथकं रवाना करण्यात आले असून लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात भेटतील, एवढंच मी सांगू शकतो.
यापूर्वी देखील शहादा तालुक्यात अशा प्रकारे सराफ व्यावसायिकांना लुटल्याच्या घटना घडल्या आहेत. आता पोलीस चोरट्यांना कसं पकडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. नंदुरबारहून सलाउद्दीन लोहारसह मी प्रशांत भदाने, lokmat.com, Jalgaon.